नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 26 एप्रिल 2025 रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील तूर बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओ सुरू करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती नागपूर अवकाली आहे 3128 क्विंटल, किमान दर 6800 रुपये, कमाल दर 7230 रुपये, सर्वसाधारण दर 7122 रुपये, जात आहे लाल तूर. तसेच पुढील बाजार समिती चिखली बुलढाणा अवकाली आहे 160 क्विंटल, किमान दर 6450 रुपये, कमाल दर 7011 रुपये, सर्वसाधारण दर 6730 रुपये, जात आहे लाल तूर. तसेच पुढील बाजार समिती यवतमाळ अवकाली 139 क्विंटल, किमान दर 6600 रुपये, कमाल दर 7000 रुपये, सर्वसाधारण दर 6800 रुपये, जात आहे लाल तूर. तसेच पुढील बाजार समिती धुळे अवकाली 31 क्विंटल, किमान दर 5700 रुपये, सर्वसाधारण दर 5800 रुपये, कमाल दर 6185 रुपये, जात आहे लाल तूर.